राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
दुबई, मुंबई, दिनांक पंचवीस. प्रधानमंत्री नरेंद्रमोदींच्या नेतृत्वात भारत प्रगतीचं उंच शिखर गाठत आहे. जगभर भारत देशाचा लौकिक वाढत आहे. संयुक्त अरब अमिरात आणि भारत देशाचे संबंध दृढ मैत्रीचे आहेत. दुबईत चाळीसपेक्षा अधिक जास्त भारतीय आहेत. दुबईत हॉटेल व्यवसाय, बँकिंग क्षेत्र, रिअल इस्टेट या क्षेत्रात भारतीयांचा दुबईत प्रभाव आहे. दुबईतील राज्यकर्त्यांचा दुबईत राहणाऱ्या भारतीयांना पाठिंबा आहे, असं प्रतिपादन रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री नामदार रामदास आठवले यांनी केलं आहे. दुबईत वर्ल्ड ट्रेड सेंटर येथे इंडो अरब इंटरनॅशनल एक्सलन्स अवॉर्डचे केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री नामदार रामदास आठवले यांच्या हस्ते अनेक मान्यवरांना वितरण करण्यात आले. ग्लोबल मीडिया फॅशन लीगच्या वतीनं Indo Arab International Excellence Award आणि फॅशन शोचे आयोजन करण्यात आले होते. या पुरस्कार सोहळ्यात अनेक मान्यवरांना नामदार रामदास आठवले यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. या पुरस्कार सोहळ्यात शारजाचे राजे सुलतान अल कासमीचे सल्लागार शेख सुलतान अल कासिम हे उपस्थित होते. भारतातील प्रसिद्ध कलाकार प्रभुदेवा, निर्माते अरबाज खान तसेच अनेक मान्यवरांना नामदार आठवले यांच्या हस्ते Indo Arab International Excellence Award प्रदान करण्यात आला. या पुरस्कार सोहळ्याचे आयोजन ग्लोबल मीडिया फॅशन लीगचे अध्यक्ष तन्वीर अबुबक्कर यांनी केले होते. या कार्यक्रमास मोठ्या संख्येने लोक उपस्थित होते.